नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, AdVik career अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. BARTI, ARTI, TRTI, mahajyoti, सारथी यांनी घेतलेल्या 2025 मध्ये ज्या CET exam घेतल्या होत्या, या CET एक्झामची एक महत्वाची अपडेट आज आलेली आहे. आणि महत्वाची अपडेट अशी आहे की निकाल हा जाहीर झालेला आहे. तर बघा, नेमकं या अपडेट मधून आपल्याला निकाल कसा पाहता येणार आहे आणि हा निकाल तुम्ही कसा बघू शकता, तुमचे मार्क्स कसे बघू शकतात, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि AdVik career अकॅडमीचा प्लॅटफॉर्म जर तुम्ही डाउनलोड केलेला नसेल किंवा त्याला सबस्क्राईब केलेला नसेल तर AdVik career अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बघूया ही अपडेट काय आहे. तो नुकतंच बार्टीने आज एक महत्वाची अपडेट जाहीर केलेली आहे आणि ही अपडेट काय आहे तर BARTI, TRTI, सारथी, mahajyoti, ARTI याद्वारे जे स्पर्धात्मक परीक्षा पूर्व प्रशिक्षण योजना 2025-26 आहे, यासाठी जी सामयिक परीक्षा झालेल्या होत्या त्या सामयिक परीक्षांचे प्राप्त गुण पाहण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ही सोय तुम्हाला कुठं बघता येणार आहे त्याबद्दल मी बोलणार आहे किंवा हे मार्क्स तुम्हाला कसे बघता येणार आहे त्याबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तर बघा, साधारण 6 ऑक्टोबर ते 19 ऑक्टोबर ते 22 ऑक्टोबर असे अनेक वेळा आक्षेप उपलब्ध करून देण्यात आले होते. तसंच 16 सप्टेंबर ते 17 ऑक्टोबरच्या दरम्यान परीक्षा घेण्यात आल्या होत्या आणि आक्षेप आणि घेण्यात आलेल्या परीक्षा याद्वारे दिनांक 11/11 पासून ते दिनांक 14/11/2025 पर्यंत आपल्याला निकालाची प्रत किंवा Score card बघता येणार आहे. आणि हा Score card मध्ये तुम्हाला पडलेले जेवढे मार्क्स आहेत ते मार्क्स आणि पर्सेंटाईल पद्धतीने जे काही नॉर्मलायझेशन नंतर झालेला जो स्कोअर असेल हे दोघही पद्धतीचे स्कोअर तुम्हाला यामध्ये उपलब्ध करून देण्यात येणार आहे. बरं, ही निकालाची प्रत नेमकी कुठे उपलब्ध होणार आहे? तर ही निकालाची प्रत Score card BARTI, सारथी, mahajyoti, TRTI, ARTI या संस्थांचा ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेल्या URL लिंकला लॉग इन करून आपला ईमेल ID व आपला पासवर्ड म्हणजेच आपला युजर नेम आणि आपला पासवर्ड जो तुम्ही फॉर्म भरताना वापरलेला आहे त्यामध्ये योग्य ती माहिती भरून तुम्हाला निकालाची प्रत उपलब्ध करून त्या ठिकाणी घेता येणार आहे. त्या ठिकाणी तुम्हाला जाऊन तुमचा निकाल बघता येणार आहे. सो आज दिनांक 11 पासून तर दिनांक 14 तारखेपर्यंत हे उपलब्ध करून देण्यात येणार आहे.
त्यानंतर परीक्षानिहाय अंतिम गुणवत्ता याद्या या पर्सेंटाईल पद्धतीनुसार संस्थेमार्फत प्रसिद्ध केल्या जातील. म्हणजे थोड्याच दिवसात 100% आपला निकाल जाहीर होणार आहे आणि निकाल अगदी जाहीर झालेलाच आहे. तो म्हणजे तुमच्या मार्कच्या स्वरूपात तुम्हाला निकालाची माहिती बघता येणार आहे आणि यावरून आपल्याला कट ऑफचा सुद्धा अंदाज घेता येणार आहे. सो लवकरच कट ऑफ बद्दलचा व्हिडिओ सुद्धा आपल्या समोर येणार आहे. सो ही अत्यंत आनंदाची बातमी होती विद्यार्थी मित्रांनो. अशाच अपडेटसाठी आपलं AdVik career academy या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि अधिकच्या माहितीसाठी डिस्क्रिप्शन मध्ये जो नंबर दिला आहे या नंबरवर तुम्ही कॉल करून अधिकची माहिती जाणून घेऊ शकता. धन्यवाद.